प्रवरा फुटवेअर संगमनेर. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Pravara footwear. Medifit, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 8087650382 आणि 9011777128.
काय चूक होती त्या कोलकात्याच्या मुलीची? तिने एवढी अवघड परीक्षा नीट पास केली, ती चूक होती तिची? तिने रात्र रात्र जागून अभ्यास केला आणि डॉक्टर झाले, ही चूक होती का त्या मुलीची? नाही ना. मग तिच्याबरोबरच असं का झालं? काय चूक होती मग मी म्हणते त्या मुलीची? सरकारने याबाबत कठोरात कठोर त्या शिक्षा केली पाहिजे त्या माणसांना. आज आम्ही सुरक्षित नाहीये. आज मला शाळेत येताना भीती वाटते.
संगमनेरमध्ये जय हिंद महिला मंच, एकविरा फाउंडेशन आणि महिला मंडळांच्या वतीनं बदलापूर घटनेच्या निषेधार्थ भव्य मोर्चा काढला गेला. सह्याद्री विद्यालय, Malpani lawns, Navin Nagar road, link road, Pune Nashik महामार्ग मार्गे बसस्थानकावर हा मोर्चा पोहोचला आणि सरकारचा तीव्र निषेध केला गेला. यातील गुन्हेगारांवर कठोरात कठोर कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली आहे. या मोर्चात शेकडो शालेय विद्यार्थिनी सहभागी झाल्या. राज्यामध्ये महिला आणि मुली आज सुरक्षित नाहीत, त्यांच्यावर अत्याचाराच्या घटना वाढत चालल्या. सरकार मात्र या घटना रोखण्यात अपयशी ठरत आहे असाही आरोप केला गेलाय.
मुली प्रत्येक ठिकाणी जातात ना, प्रत्येक ठिकाणी मुलीला शिक्षा ही भेटलीच पाहिजे. अजिबात नाही. काय चूक होती त्या कोलकात्याच्या मुलीची? तिने एवढी अवघड परीक्षा नीट पास केली, ती चूक होती तिची? तिने रात्र रात्र जागून अभ्यास केला आणि डॉक्टर झाले, ही चूक होती का त्या मुलीची? नाही ना. मग तिच्याबरोबरच असं का झालं? काय चूक होती मग मी म्हणते त्या मुलीची? सरकारने याबाबत कठोरात कठोर त्या शिक्षा केली पाहिजे त्या माणसांना. आज आम्ही सुरक्षित नाहीये. आज मला शाळेत येताना भीती वाटते, कारण की इथे आम्हाला सुरक्षा नाही भेटत आहे. रस्त्यावरून जाताना आम्हाला भीती वाटते. काल बदलापूरमध्ये त्या छोट्या मुलींवर अत्याचार झाला. काय चूक होती त्यांची? पण एवढी एवढी मोठी घटना घडते, सरकार काय झोपा काढतंय का? त्या सरकारने त्या नराधमांना शिक्षा केलीच पाहिजे असं माझं म्हणणे आहे. मुलींनी जगावं काही नाही असा प्रश्न आज मुलींपुढे उभा राहिला आहे. मुलींचं संरक्षण हे झालंच पाहिजे, हे झालंच पाहिजे.
खरं तर पूर्वीच्या काळापासून समाजामध्ये अतिशय समाजकंटक आणि विकृत जी माणसं आहेत त्यांनी महिलांना नेहमी पारतंत्र्यात नेण्याचा प्रयत्न केलेला आहे. पूर्वीच्या काळी तर मुलीला सती जावं लागत होतं, तिला जाळलं जात होतं, जिवंत जाळलं जात होतं. त्यानंतर मुलीच्या जन्मापूर्वी तिच्या हत्या झाल्या, ज्या मुलींचे गर्भपात केले गेले त्यामध्ये अनेक लाखो कोट्यवधी मुलींच्या हत्या झाल्या. आता कशाला काय मुली जन्माला आलेल्या आहेत, त्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेनुसार आम्हा महिलांना, मुलींना जी सगळे संस्कार दिलेले आहेत आणि जो आम्हाला घटनेमध्ये जो अधिकार दिलेला आहे तो अधिकार हिरावण्याचं काम आता चालू आहे असं आम्हाला वाटत आहे. कारण आम्हाला स्वातंत्र्य मिळालं. आज अगदी स्पेसमध्ये सुद्धा सुनीती विल्यम गेली, प्रत्येक ठिकाणी महिला या काम करतायत, त्यांना स्वातंत्र्य मिळालेलं आहे. या स्वातंत्र्याचं आम्ही महिला आणि मुली निश्चितपणे स्वैराचारामध्ये त्याचा कधी आम्ही उपयोग करणार नाही, परंतु आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. पूर्वी जिवंत जायला, नंतर गर्भामध्ये असतानाच मारलं, प्रत्येक ठिकाणी मुलीला हीनतेची वागणूक दिली जाते. आणि जे समाजामधले विकृत पुरुष आहे, जी समाजामधले जे समाजकंटक आहे, त्यांना असं वाटतं की ह्या मुली परत दाबल्या जाव्यात, यांना परत कुठल्याही प्रकारचा अधिकार नको, अशा प्रकारचं वातावरण झालंय. मुली घाबरलेल्या आहेत. तुम्ही आता घोषणा बघितल्या, मुली घाबरलेल्या आहेत, शाळेत जावं की नाही, पालकांना वाटतं मुलींना शाळेत पाठवावं की नाही, अगदी मुलींनी घराबाहेर पडावं की नाही, मुलींनी जगावं की नाही, मुलींनी जन्माला यावं की नाही, अशी स्थिती झाली. माझं लहानपण आठवलंय, मी आता 62 वर्षाची आहे. माझं लहानपण आठवलं, मुक्तपणे फिरत होते, मुक्तपणे शाळेत जात होते, शाळेत वस्त्यांवरनं आम्ही शाळेत जात होतो, पण कुठल्या प्रकारचा धक्का आम्हाला कधी लागला नाही. इतकं चांगलं जीवन आमचं गेलं. परंतु आता या सगळ्या छोट्या मुली कसं जीवन जगतील याची आम्हाला काळजी पडलेली आहे. इतक्या छोट्या आहेत मुली. कालची जी घटना घडली, अहो तुम्ही 2 महिन्याच्या, 4 महिन्याच्या, 4 वर्षाच्या, 5 वर्षाच्या या कळ्या त्यांना तुम्ही असं करताय, का होत आहे? तेव्हा सरकारने या बाबतीमध्ये कठोर निर्णय घेतला पाहिजे. मुली म्हटल्या फाशी द्या. मला तर वाटतं असे आरोपी सापडले तर त्यांना चौकामध्ये जिवंत जाळलं पाहिजे, अशा प्रकारचा माझा.
आम्ही लहानपणी मुक्त फिरायचो, त्यावेळी सर्वांचं जीवन चांगलं होतं. मात्र या आत्ताच्या लहान मुलींचं कसं होणार, असाही सवाल उपस्थित करत अशा नराधम समाजकंटकांना भर चौकामध्ये जाळा अशीही मागणी करण्यात आली आहे. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. Pokharkar Netralaya, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365.